याच्यापूर्वी आपण एक दोन व्हिडिओ पाहिलेले आहेत पेरू लागवडचे आणि आंतरपीक सोयाबीन याबद्दलचे. हा आपण प्लॉट पाहू शकताय, सोयाबीनची काढणी झालेली आहे. आता याच्यासाठी आंतरमशागत सुरू आहे. हे आपण बघू शकताय दोन्हीमधील फरक की बाबा पाळी आपण घालतोय पेरूमध्ये. यांना काय होतं की बाबा याला मोकळी हवा मिळण्यासाठी किंवा पाणी चांगलं याच्यामध्ये मुरण्यासाठी अशा पद्धतीने आपण पाळी घालतोय. हा प्लॉट बघू शकताय किती सुंदर असा हा प्लॉट आलेला आहे. आता याच्यामध्ये काय करणार आहे आपण की याची छाटणी जी आहे, आता हे तीन चार पाच असे फटे जे आलेले आहेत याची आपण छाटणी करणार आहोत. हे आपण पाहू शकताय असा पूर्णतः प्लॉट आहे, एक दीड एकरचा प्लॉट आहे. याच्यामध्ये एक आनंदाची बातमी अशी की बाबा आपण जे आंतरपीक घेतलेलं होतं सोयाबीनचं, त्या सोयाबीनमध्ये या एवढ्या प्लॉटमध्ये आता बी बी एफ पद्धतसारखी पेरणी झाल्यामुळं चांगल्या शेंगा पोसलेल्या आणि शेंगा पोसल्याच्या नंतर याला अकरा क्विंटल इतकं सोयाबीन निघालेलं आहे आपल्याला. हे आपण पाहू शकताय स्वराजचं टार्गेट ट्रॅक्टर आहे. ह्या ट्रॅक्टरवरून आपण पाळी करतोय. आता गेली एक एक वर्षापासून हा ट्रॅक्टर मी यूज करतोय. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा म्हणजे डिफॉल्ट मला तर आत्तापर्यंत म्हणजे आंतरमशागत असेल, पाळी असेल, मोगडणी असेल, याच्यामध्ये आपल्याला म्हणजे दिसून आलेला नाही. हे आपण बघतोय की हे अशा पद्धतीनं पाळी जोडलेली आहे. एकदम चांगल्या पद्धतीत आपण पाळी या ट्रॅक्टरच्या द्वारे आपण केलेली आहे. आता हे वजं ठेवायचं म्हणजे हायड्रोलिक पॉवर याची खूप चांगली आहे, परंतु हे निबर झालेलं आहे. आता अतिवृष्टी झाल्यामुळं अतिवृष्टी झाल्यामुळं हे असं वजन ठेव ठेवावं लागतंय. हे आपण स्टार्ट करून बघूयात.
Bluetooth mode. Paired.
हा आहे मीडियम सेकंड. मीडियम सेकंडवरती एकदम चांगल्या पद्धतीत आपल्याला पाळी होते. ट्रॅक्टर कुठल्याही पद्धतीत आरी येत नाही किंवा लोडवरती येत नाही, हे आपण बघू शकताय. अशा पद्धतीने पाळी खरंच swaraj tractor हा शेतकऱ्यांसाठी नेहमीच वरदान ठरेल. आंतरमशागत असेल, ऊसामधील काम असेल किंवा पाळी असेल, मोकडण असेल, पेरणी असेल, फक्त यांना आपण नांगरणी केलेली नाही आणि ऊस वाहतुकी केलेली नाही. मित्रांनो, आपल्याला प्लॉट कसा वाटला पेरूचा हे आपण नक्की कमेंटमध्ये करून सांगा, कारण नवीन नवीन व्हिडिओ आपण अपलोड याच्यासाठी करतो की बाबा हे बघून तर शेतकऱ्यांना म्हणजे चांगल्या उदरनिर्वाहासाठी, चांगलं पीक घेण्यासाठी फळ लागवड ही अत्यंत महत्त्वाची आहे. आता याला एक पाच ते सहा महिन्यामध्ये आपण याचं फळपीक म्हणजे पकडणार आहे पेरूचं. आता छाटणी झाल्याच्या नंतर जसं जसं प्रोग्रेस होईल किंवा काही बदल होतील ते आपण याच्यामध्ये ॲड करत चालूया. धन्यवाद.